इतिहास इयत्ता अकरावी संपूर्ण स्वाध्याय पाठ सहावा भारतातील दुसरे नागरीकरण. चला या पाठाचा स्वाध्याय पाहूया. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. एक, अश्मक हा शब्द टिंबटिंब भाषेतील आहे. अ पाली, ब संस्कृत, क अर्धमागधी, ड प्राकृत. उत्तर आहे संस्कृत. दोन, काशी या महाजनपदाची टिंबटिंब येथे राजधानी होती. अ गोरखपूर, ब चंदानगर, क राजगृह, ड वाराणसी. उत्तर वाराणसी. तीन, गौतम बुद्धाचा जन्म टिंबटिंब येथे झाला. अ कुशीनगर, ब सारनाथ, क लुंबिनी, ड पाटलीपुत्र. उत्तर आहे लुंबिनी. चार, उत्तर पांचाल व दक्षिण पांचाल साम्राज्याची टिंबटिंब नदी ही नैसर्गिक सीमा आहे. यमुना, भागीरथी, गंगा, निरंजन. उत्तर आहे भागीरथी. ब ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. अ गट, ब गट, कोसल श्रावस्ती, अंग चंपा, मत्स्य मथुरा, गांधार तक्षशिला यामधील चुकीची जोडी आपणाला सांगता येईल. तीन, मत्स्य मथुरा आणि बरोबर जोडी आहे मत्स्य विराटनगर. या पद्धतीनं आपण ही जोडी दुरुस्त करून लिहू शकतो. प्रश्न दुसरा आहे, योग्य कारण निवडून विधान पूर्ण करा. गौतम बुद्धांनी पंचेचाळीस वर्षे सतत भ्रमंती केली कारण अ गुरुच्या शोधासाठी, ब तपश्चर्या करण्यासाठी, क लोकांना धम्माचा उपदेश करण्यासाठी आणि ड ज्ञान मिळवण्यासाठी. तर उत्तर आहे ज्ञान मिळवण्यासाठी. प्रश्न तीन, संकल्पना चित्र पूर्ण करा. जैन धर्म, पंचमहाव्रते, पार्श्वनाथ आणि वर्धमान महावीर. पार्श्वनाथ अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह आणि वर्धमान महावीर यांचं ब्रह्मचर्य. अशा पद्धतीनं आपणाला हे संकल्पना चित्र पूर्ण करता येईल. प्रश्न चौथा आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. एक, सोळा महाजनपदांचा उदय झाला. उत्तर, सप्तसिंधूच्या प्रदेशातून स्थलांतर केलेले वैदिक जन गंगा यमुनेच्या दोआबात स्थिरावले. कालांतराने भौगोलिक सीमांनी बांधलेली आणि स्वतःची प्रशासन यंत्रणा असलेली जनपदे अस्तित्वात आली. तीन. या जनपदात पुढे भौगोलिक विस्तारांची महत्त्वाकांक्षा निर्माण होऊन त्यांच्यात संघर्ष झाले. चार. या सत्ता संघर्षात प्रबल ठरलेल्या जनपदांनी जिंकून घेतलेल्या जनपदांचा भूप्रदेश आपल्या जनपदात सामावून घेऊन आपल्या सीमा विस्तारल्या. त्यातूनच इसवी सन पूर्व सहाशेच्या दरम्यान भारतीय उपखंडात सोळा महाजनपदांचा उदय झाला. दोन. भारतात दुसऱ्या नागरीकरणाची सुरुवात झाली. उत्तर. भारतात स्वतःची स्वतंत्र प्रशासन यंत्रणा असणारी जनपदे निर्माण झाली. दोन. कालांतराने त्यांच्यात भौगोलिक सीमांचा विस्तार करण्याची महत्त्वाकांक्षा निर्माण होऊन सत्ता संघर्ष सुरू झाला. या संघर्षातून भारतीय उपखंडात सोळा महाजनपदे अस्तित्वात आली. तीन. या महाजनपदांच्या राजधान्या आकारात आल्या. अनेक नगरे विकसित झाली. या जनपदांच्या काळातील मातीची भांडी, अवजारे, नाणे सापडली आहेत. चार. या महाजनपदांचा व्यापार वाढला. नगरांचे सांस्कृतिक संबंध वाढले. त्यातूनच प्राचीन नागरी हडप्पा संस्कृतीप्रमाणे भारतात दुसऱ्या नागरीकरणाची सुरुवात झाली. तीन. वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांना अनेक अनुयायी मिळाले. उत्तर. एक. वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांनी वैदिक काळातील वर्णव्यवस्थेला नकार देऊन सर्वांना आपलेसे केले. दोन. सामाजिक विषमता नष्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तीन. वेदांचे प्रामाण्य नाकारून खऱ्या सत्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. चार. वैदिक धर्मातील कर्मकांडांना त्यांनी विरोध केला. वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांनी सामान्य लोकांना समजेल अशा साध्या सोप्या शब्दात केलेल्या शिकवणुकीमुळे त्यांना अनेक अनुयायी मिळाले. प्रश्न पाच. पुढील संकल्पना स्पष्ट करा. एक. नास्तिक दर्शन.
उत्तर एक. नास्तिक म्हणजे ईश्वराचे अस्तित्व नाकारणारे व दर्शन म्हणजे तत्त्वज्ञान. सांख्य, योग, न्याय, वैशेषिक, पूर्व व उत्तर मीमांसा, वेदांत अशी ठळक सहा दर्शने आहेत. दोन. या तत्त्वज्ञानात यज्ञसंस्था, गृहस्थ जीवन याबरोबरच मानवी अस्तित्वाचा अर्थ, मृत्यूचे रहस्य व त्याचा प्रवास, पुनर्जन्म इत्यादी अमूर्त गोष्टींचे विवेचन आहे. तीन. जैन व बौद्ध तत्त्वज्ञानाने आत्म्याचे चिरंतन अस्तित्व नाकारले. चार्वाक किंवा लोकायत या नास्तिक दार्शनिकांनी वेदप्रामाण्य, ईश्वर, परलोक या कल्पना नाकारल्या. चार. या नास्तिक दर्शनांनी कर्मकांडाला विरोध केला. या दर्शनांनी भौतिकवादी विचार मांडले. पारलौकिक विषयांना नाकारणाऱ्या जैन, बौद्ध व चार्वाक, लोकायत या दर्शनांना म्हणजेच तत्त्वज्ञानाला नास्तिक दर्शने असे म्हणतात. दोन. गौतम बुद्धांनी सांगितलेले अष्टांग मार्ग. उत्तर, दुःख निवारण्यासाठी गौतम बुद्धांनी लोकांना जो मार्ग सांगितला त्यालाच अष्टांग मार्ग असे म्हणतात. ते पुढीलप्रमाणे. एक. सम्यक दृष्टी म्हणजे निसर्ग नियमाविरुद्ध काहीही घडत नाही हा विचार स्वीकारणे. दोन. सम्यक संकल्प म्हणजे योग्य निर्धार करणे. तीन. सम्यक वाचा म्हणजे योग्य बोलणे. चार. सम्यक कर्मांत म्हणजे योग्य वर्तणूक करणे. पाच. सम्यक आजीव म्हणजे योग्य मार्गाने उपजीविका करणे. सहा. सम्यक व्यायाम म्हणजे अयोग्य गोष्टी प्रयत्नपूर्वक टाळणे. सात. सम्यक स्मृती म्हणजे चित्तांची अखंड सावधानता ठेवून योग्य स्मृती करणे. आठ. सम्यक समाधी म्हणजे सुखदुःखांच्या पलीकडील अवस्थेत चित्त स्थिरावणे. प्रश्न सहा. खालील मुद्द्यांच्या आधारे सविस्तर उत्तर लिहा. महाजनपदामधील राज्यव्यवस्था खालील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. अ. राज्यांचे प्रकार दर्शवणाऱ्या संज्ञा. ब. राजाची निवड. क. राजाचे अधिकार. ड. निर्णय प्रक्रिया. अ. राज्यांचे प्रकार दर्शवणाऱ्या संज्ञा. उत्तर वैदिक काळातील साहित्यात राज्यांच्या विविध प्रकारांचा उल्लेख केलेला आहे. त्यापैकी राज्य, स्वराज्य, भोज्य, वैराज्य, महाराज्य, साम्राज्य, पारमेष्ट्य अशा संज्ञा वापरलेल्या आहेत. मात्र या संज्ञांचे अर्थ व राज्यांचे स्वरूप निश्चितपणे सांगता येत नाही.
ब. राजाची निवड. राजाचा अधिपती हा राजा असतो व तो क्षत्रिय असावा हा संकेत होता. राजपद हे बहुधा वंश परंपरेने मिळत असे. काही महाजनपदात राजाची निवड लोकांकडून केली जात असे. राजाचे अधिकार. राजाचा त्याच्या प्रजेवर संपूर्ण अधिकार असे. प्रजेकडून किती कर वसूल करायचा हे ठरवण्याचा अधिकार राजांचा असे. राजा स्वतःच्या इच्छेने राज्याचा कोणताही भूभाग दान करू शकत असे. निर्णय प्रक्रिया. राज्यकारभार करताना पुरोहित, सेनानी, अमात्य आणि ग्रामणी, ग्रामणी म्हणजे गावचा प्रमुख अधिकारी, यांचा सल्ला राजा घेत असे. याशिवाय जनांची समिती किंवा परिषद भरत असे. समिती किंवा परिषदेत सर्वसामान्य जनांनी निर्णय घेऊन राजाला सत्तेवरून दूर करता येत असे.